ठाणे जिल्ह्यातील प्रतिपंढरपूर अशी ओळख असलेल्या शहाडच्या बिरला मंदिरात आज आषाढी एकादशी निमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दर्शन घेत विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण राज्यात भक्तिमय वातावरण असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील आषाढी एकादशी निमित्त विविध विठ्ठल मंदिरांमध्ये विठुरायाच्या दर्शनासाठी जात आहेत ठाणे जिल्ह्यातील शहाच्या प्रसिद्ध बिर्ला मंदिरातही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज दर्शनासाठी आले यावेळी उल्हासनगरचे आमदार कुमार आईलानी अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर सेंचुरी रेऑन कंपनीचे से ओमप्रकाश चितालांगे राष्ट्रवादीचे प्रमोद हिंदूराव हे त्यांच्या समवेत उपस्थित होते शिंदे यांनी विठ्ठल रुक्मिणीची पूजा करत आरती के बिर्ला प्रशंसा केली मात्र कोणतंही राजकीय भाष्य त्यांनी यावेळी केलं नाही महाराष्ट्रामध्ये सगळीकडे पांडुरंगाच्या नामस्मरणाने सर्व वातावरण भक्तिमय झालेलं आहे सर्व वारकरी संप्रदाय त्याचबरोबर पांडुरंगाचे सर्व वाया वारकरी या सर्व सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत पंढरपूरमध्ये देखील माहोल सगळीकडे पाहतो आहे आपण की पूर्णपणे पंढरपूर भक्तिमय झालेलं आहे आणि आज वडाळ्याला प्रति पंढरपूर इथं प्रति पंढरपूर बिर्ला मंदिरमध्ये आता दर्शन झालं आणि बिर्ला कॉलेज आणि बिर्ला मंदिर यांनी ज्ञानदिंडीचं आयोजन केलं आहे खरं म्हणजे ही वेगळी संकल्पना आ, या ठिकाणी विद्यार्थ्यांना देखील या ज्ञानदिंडीमध्ये सहभागी होण्याची संधी मिळते आणि खरं म्हणजे विद्यार्थी हे आपलं उद्याचं भवितव्य आहे देशाचं आणि त्यामुळे या ज्ञानसागर आपण म्हणू आणि त्या या आजच्या या या आषाढी एकादशी निमित्त वारकरी त्या ज्ञानदेंडी सह सहभागी होतात ज्ञानदिंडीमध्ये विद्यार्थी सहभागी होतात नागरिकही सहभागी होतात सर्व लाडक्या बहिणी होतात लाडके भाऊ सगळे शेतकरी वारकरी सगळेच आणि आज आषाढी एकादशी सगळेच जण या भक्तीत अल्लीन झालेत है, है। सर्व पांडुरंगाचं नामस्मरण करत आहेत एक सगळीकडे उल्हसाचं श्रद्धेचं भक्तीचं वातावरण तयार झालं आहे म्हणून मी पुन्हा एकदा मनापासून सगळ्या पांडुरंगाच्या भक्तांना शुभेच्छा देतो आणि हे बिर्ला मंदिर देखील फार जुनं आहे पुरातन आहे आणि म्हणून या संस्थेचं देखील चितलांगेसर नरेशचंद्रजी त्यांचे सर्व सहकारी या सर्व कार्यक्रमाचं आयोजन करतात त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो